रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण जेव्हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक बनवत असतो त्यावेळी आपण जर भगवंताचं चिंतन करून तो स्वयंपाक बनवला तर तो प्रसाद होत असतो आणि त्या स्वयंपाकामुळे अन्न खाणाऱ्याची बुद्धीसुद्धा, स्मरणशक्तीसुद्धा अगदी प्रखर आणि तेजस्वी होत असते. ज्यांना मंत्र म्हणणे शक्य नसेल किंवा एखादं स्तोत्र म्हणणे शक्य नसेल किंवा नामस्मरण करणे सुद्धा शक्य नसेल त्यांच्यासाठी हा उपाय आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये फक्त एका कागदावर लिहून हा मंत्र आपल्याला चिकटवायचा आहे आणि दररोज या मंत्राकडे पाहून तीन वेळा हा मंत्र म्हणून आपल्या घरातील स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. असं केल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, मनातील नकारात्मक शक्ती निघून जाईल आणि सकारात्मकतेचा वास आपल्या घरामध्ये आणि माणसाच्या मनामध्ये निर्माण व्हायला लागेल. यामुळे घरातल्या लोकांची मानसिक स्थिती सुदृढ होईल आणि शारीरिक स्थितीसुद्धा सुदृढ होण्यास मदत होईल. जेव्हा माणूस सर्वांगाने सुदृढ असतो त्यावेळी तो कोणत्याही कार्यामध्ये यशस्वी होत असतो. म्हणून आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य यशस्वी व्हावा असं वाटत असेल तर प्रत्येकाने हा मंत्र आपल्या घरामध्ये, आपल्या किचनमध्ये लिहून लावायला काहीच हरकत नाही. तो मंत्र आहे अन्नपूर्णा मातेचा. मंत्र असा आहे: अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यं सिद्ध्यर्थे भिक्षां च देहि पार्वती. याचा अर्थ असा आहे, हे अन्नपूर्णा माते, तू सदा पूर्ण आहेस आणि शंकराची प्राणप्रिय पत्नी आहेस. आम्हाला ज्ञान आणि वैराग्य प्राप्त करण्यासाठी मला भिक्षा दे. हे पार्वती माते, मला भिक्षा दे. हा मंत्र आपल्याला स्वयंपाक करताना दररोज नियमितपणे तीन वेळा म्हणावायचा आहे आणि त्यानंतर स्वयंपाक करावायचा आहे. हा स्वयंपाक जो ग्रहण करील तो स्वयंपाक नसून प्रसाद बनेल आणि जो हे अन्न ग्रहण करील त्याला चारही पुरुषार्थ मिळतील असा पार्वती मातेचा वर आहे. म्हणून या मंत्राचं उच्चारण नेहमीच आपण केलं पाहिजे. रामकृष्ण हरी.